नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad SWAMINCHA. तर आज आपण आमचं त्या दिवशी काय झालं होतं, दुधाचं मिल्किंग मशीन बिग बिघडलं होतं. तर त्यावर ते आता कशामुळं त्याला नेमकं काय झालं होतं, ते कसं नीट केलं, चला आपण बघूया. हा, इथं घातलेली आहे आपली पेंड भिजत गायांसाठी. इथं ही पेंड आणतो आम्ही आमच्या गायांना, कधी दुसरी पण असते कधी पण ही भुसा. आणि इथं ही आपली गिरण आहे ही भरड्याची. आपण याच्यावरच भुसा म्हणजे गहू जर असते तर याच्यावर भरडून गायांना घालतो. आणि एकदम असं भुशासारखं एकदम भारी होतं. भुसा कसा असतो आपला हा विकत आणलेला, तसंच त्या गिरणीवर सुद्धा भुसा तयार होतो. मग आम्ही गहू पण घालतो काही आणि काही हे पण घालतो. आता आपला इथं झालेला आहे घास कापून, हे बघा गायांसाठी घास पण कापून आणलेला आहे. इथं एक कुट्टी आहे आणि आणि हा लहान ट्रॅक्टर आहे ना, हे बघा हे लहान ट्रॅक्टर आहे का इथं कुट्टीसाठी याला जोडलेलं आहे हे इकडून. आणि लाईट जर गेली कुट्टीला, जर लाईट न म्हणजे आम्ही शक्यतो लाईटवर कुट्टी ठेवलेलीच नाही, कारण कुट्टी आम्हाला करावी लागते ना, त्यामुळे भीती वाटते ना, त्यामुळे आम्ही कुट्टी शक्यतो ट्रॅक्टरवर करतो. लागतं थोडं डिझेल, पण मग कुट्टीचं कसं आहे लाईटवर असल्यावर कुणी असतं कुणी नसतं, कारण पावसाळ्यात दिवसात भीती वाटते ना कुट्टी करण्याची, त्याच्यामुळे आम्ही शक्यतो नाही करीत कुट्टी त्याच्यावर. आमची कुट्टी ट्रॅक्टरवर असती. आणि जर लाईट नसली तर आम्ही ही मशीन आहे का ह्या ट्रॅक्टरला इथं असं आडवं जोडतो. हे काढून घ्यायचं इथलं आणि इथं बेल्ट टाकायचा. हा हा बेल्ट हा बेल्ट इथं टाकून ये ना असा, मग आम्ही इथं जोडतो आणि ट्रॅक्टर इकडं तोड करून लावतो, म्हणजे दोन्ही कामं होते, दूध पण काढून होतं गायांचं आणि कुट्टी पण चालू होती. म्हणजे. आणि हे बघा त्या दिवशी हे मशीन बिघडलं तर आम्ही काय केलं, हे पाईप सगळे काढले होते वरचे, पण त्याच्यात काही फॉल्टच निघाला नाही त्या पाईपमध्ये. तर त्याला थोडासा प्रॉब्लेम होता, कारण याची ही नळी ना ही खराब झालेली होती. मग आम्ही काय एवढा प्रॉब्लेमसाठी त्या दिवशी एवढा कुटाणा केला आणि पूर्ण ह्या पाईप काढून सगळं त्याच्यात नाही का सगळं धुतले बितले, पण काहीच नाही त्याच्यात, काहीच नाही निघालं. मग म्हटलं आता काय प्रॉब्लेम तेच कळणार. हे एवढं खोललं होतं, एवढं खोललं हे, आणि एवढं खोलल्यानंतर हे नीट करायला थेट नेवाशाला घेऊन गेलो. पण कशाचं काय, हे आणल्यानंतर पण ती मशीन चालू आहे ना. मग नंतर काय केलं, ती नळी बघितली चेक करून, तर त्या नळीमध्ये प्रॉब्लेम होता आणि हे फुटलं होतं आमचं थोडंसं, पण याच्यात काही प्रॉब्लेम नाही निघाला. त्या नळीतच थोडा, तेवढ्या नळीमुळं जवळजवळ आम्हाला दोन दिवस ना हातानेच गाया पिळावं लागल्या. पण हाताने गाया पिळणं बापरे, लय अवघड खेळ होता. माझे तर पूर्ण हात दुखत होते. बरं आम्हालाच घरचे सगळे गायांचे धारा काढाय म्हणजे दूध काढायचे ते म्हटलं का टाईम व्हायचा खूप. म्हणजे आम्ही पाचला जरी एकदम म्हणजे अशा दूध काढायला जर लागलो ना तर जवळजवळ आम्हाला सात वाजायचे. पण ह्या मशांनी एवढा आधार झाला आहे ना, या मशांनी जवळजवळ अर्धा तासात आहे ना पूर्ण, म्हणजे आता घड्याळ सहा वाजलेत, सहा वाजता लागलं साडेसहा वाजेपर्यंत आमच्या नऊ दहा गाई म्हणजे एकदम दूध काढून होते त्यांचे. मग आता त्यामुळे ना हे मशान आहे ना इतकं सुखाची सोय झालेली, म्हणजे असं टेन्शनच नाही आहे ह्या मशानमुळं. त्याच्यामुळं आम्ही काय केलं, दोन दिवसात याला नीट करून आणलं आणि गाय पिळायला सुरुवात केली. आता ते एकदम ओके झालेलं आहे, काही टेन्शन नाही राहिलं. पण मग हे बघा इथं नाही का कुट्टीचं हे इथं लाईट नसली ना इथं जोडलं का बरोबर तरी मग हे होतं, टेन्शन नाही राहत. मग ते ट्रॅक्टर फक्त वळायचा आणि तिथं जोडून द्यायचा. त्याच्यामुळं आपलं मिल्किंग मशीनमुळे ना गायांचे दूध काढणे एकदम सोपे झालेले आहेत. बाय.